दहा जानेवारी रोजी जालना येथील जन आक्रोश मोर्चामध्ये संघर्ष होता मनोज जरांगे सहभागी झाले यावेळी त्यांनी सरकारला आवाहन केले की संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे नाहीतर राज्यभर मोर्चा सुरू करण्यात येतील मुख्यमंत्री यांनी शब्द दिला आहे की सर्व आरोपी यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल मुख्यमंत्र्यांवर मराठ्यांना विश्वास आहे जर का दगाफटका झाला तर मराठे सुट्टी देणार नाही तसेच सोडणार नाही राज्यभर मोर्चे सुरू करण्यात येईल तसेच धनंजय मुंडेस मंत्री असून षडयंत्र करतोय तो जातीवाद करतोय आरोपींच्या पाठीशी उभा राहतोय असेही मनोज रंगे यांनी यावेळी बोलताना सांगितले मनोज रंगे यांची तब्येत बरी नसतानाही ते या जनआक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते ते स्टेजवर न बसता सर्वसामान्य बांधवांसोबत ते खाली बसले होते प्रबंधभूमी महाराष्ट्रसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना मुख्यमंत्र्याला सांगायचं धनंजय देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकावल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार या घटनेला एक महिना अवलंबलेला आहे काल अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार फा, आहे सापडन सापडन सापड लपला संपरा पा, जाडू येईल ये। सरकार काही त्यांना दाखवण्यासाठी प्रयत्नशील आहे सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केल्याशो सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा होतो होतोय राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे यांच्यावर षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून तेव्हा जाती करतोय तेव्हाच आरोपीच्या पाठ्यामाग तो राहतोच उलट केशी करायला लावतोय अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याकडून ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आटत नसतो याच्यात जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ संघ आहे